निवडणुकीच्या कामासाठी कर्तव्यावर असलेले ठाणे जिल्ह्यातील बत्तीस हजार अधिकारी, कर्मचारी आणि पोलीस कर्मचारी हे टपाली मतदानाद्वारे आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. मतदानाच्या दिवशी प्रत्यक्षात मतदान केंद्रावर जाऊन मतदान करणं शक्य नसल्यानं निवडणुकीच्या कामावर असलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांना ही सुविधा उपलब्ध करून देण्यात आली असून ठाणे जिल्ह्यातील ठाणे, कल्याण आणि भिवंडी लोकसभा मतदारसंघातील अधिकारी आणि कर्मचारी टपालाच्या माध्यमातून आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. ठाणे जिल्ह्यामध्ये निवडणूक कर्तव्यार्थ नेमणूक झालेले अधिकारी आणि कर्मचारी यांची संख्या सुमारे बत्तीस हजार असून त्यामध्ये पोलिसांची संख्या देखील मोठ्या प्रमाणावर आहे. प्रक्रियेमध्ये सुलभता आणण्यासाठी जिल्हा निवडणूक कार्यालयानं अठरा एप्रिल रोजी वरील सर्व लोकसभा मतदारसंघाचे प्रतिनिधी यांनी एकत्र येऊन टपाली मतपत्रिकेचं प्राप्त झालेला नमुना बारा आणि बारा डी एकमेकांना हस्तांतरित केले. सदर हस्तांतरानंतर ठाणे जिल्ह्याला नमुना बाराचे एकूण चार हजार तीनशे एक आणि नमुना एकशे एकवीसचे तीनशे दहा अर्ज प्राप्त झालेत. सदर कर्मचाऱ्यांना टपाली मतपत्रिकांचं हस्तांतरण करण्यात येणार आहे. तसंच अजूनही सर्व वरील मतदारसंघांकडे नमुना अर्ज बारा आणि बारा डी प्राप्त होणार असून त्याचंही हस्तांतरण ठाणे जिल्हाधिकारी स्तरावर होणार आहे. अद्याप बऱ्याच कर्मचाऱ्यांचं टपाली मतपत्रिकेचा अर्ज येणे बाकी आहे. तसंच ज्या कर्मचाऱ्यांना निवडणुकीचं काम त्यांच्या मतदारसंघामध्येच मिळणार आहे असे कर्मचारी इलेक्शन ड्युटी सर्टिफिकेटचा वापर करून आपल्या पोलिंग बूथवर मतदानाचा हक्क बजावणार असल्याची माहिती निवडणूक विभागाच्या वतीनं देण्यात आली आहे.